सप्तशृंगी हे महाराष्ट्रातील अर्धपीठ आहे. सप्तशृंगी देवीबद्दल अनेक दंतकथा प्रचलित आहेत, ज्या या देवीची महती सांगतात. ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून गिरिजा महानदी प्रगटली. तिचे रूप म्हणजे सप्तशृंगी देवी असल्याचं सांगितलं जातं. तर शुंभ निशुंभ व महिषासुराचा वध केल्यानंतर देवीने आराम करण्यासाठी या गडावर वास्तव्य केल्याचे म्हटले जाते. सप्तशृंगी गडावर महिषासुराचे एक मंदिर आहे. येथे देवीने त्रिशूळाने महिषासुराच्या धडापासून शिर वेगळे केले. त्यामुळे पर्वताला मोठी भेग पडली होती, जी आजही दिसते असे म्हणतात. तर सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर जिथे देवी निवास करते त्या सह्याद्रीच्या कड्याला सात शिखरे आहेत. त्यावरून या गडाला सप्तशृंगी म्हटले जाते. तर एका आख्यायिकेनुसार इंद्रजितच्या शस्त्रामुळे बेशुद्ध झालेल्या लक्ष्मणाला शुद्धीवर आणण्यासाठी हनुमानाने द्रोणागिरी पर्वत उचलून आणताना त्याचा काही भाग जमिनीवर पडला. तो म्हणजे सप्तशृंगी असे सांगण्यात येते. नवरात्रीत याच सप्तशृंगी गडावर देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची रीघ लागलेली असते. तर या देवीचे दर्शन प्रभू श्रीराम व सीतामाता यांनी देखील घेतलं होतं असं सांगण्यात येतं. सोबतच छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतल्याचा उल्लेख काही बखरींमध्ये आढळतो. तर तुम्ही कधी सप्तशृंगी देवीचं दर्शन घेतलंय का ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.